प्रेक्षक हो नमस्कार, मी सतीश शिंदे. वास्तविक आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते बोतर्डे येथील शेतरस्त्यातील हा पाणंद रस्ता आहे. याची अवस्था तुम्ही पहा. सरकार म्हणतं एकीकडं की शेतरस्ते हे शेतकऱ्यांच्या शेतांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि त्यातून शेतातील माल असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील, वाहतुकीचे जे हे असतील गोष्टी असतील, तर ह्या रस्त्यांवरून वाहतुकीसाठी करण्यासाठी हे रस्ते झाले पाहिजेत. परंतु हा बोत्राडे येथील पाणंद रस्ता पहा, याची अवस्था जर पाहिली तर यातून जनावरे देखील जाता येत नाहीत, जनावरांना देखील अशी या रस्त्याची अवस्था आहे. आता या रस्त्यावरून मी जात असतोय, बाकीचे लोक देखील या रस्त्याने जात असतात आणि ही अशी अवस्था या ठिकाणची आहे. सरकारने एक GR काढला आहे की जे जुने बांधीचे रस्ते असतील तर ते खुले करायचे आहेत, परंतु ते केव्हा होणार आहेत हा तर प्रलंबित प्रश्न आहे. परंतु ही अशी जर अवस्था जर असेल तर आपण काय म्हणायचं या विकासाला? पहा ही अवस्था. एकीकडं आपण भारत हा विकसित दृष्ट्या संपन्न आहे असं म्हणतोय आणि एकीकडं जायला यायला हे असले रस्ते जर असतील तर काय म्हणायचं? मी कोणावरती टीका टिप्पणी करणार नाही, राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी हा प्रश्न मांडतोय. वास्तविक सर्वसामान्यांना ह्या राजकारणाच्या पलीकडं ह्या गोष्टी हव्या आहेत. मग रस्ते असतील दळणवळणासाठी, पाण्याची व्यवस्था असेल, शुद्ध पाणी, लाईट असेल, ह्या गोष्टी हव्या आहेत. परंतु ह्या जर व्यवस्थित जर मिळाल्या नाहीत तर आपलं राजकारण कशा पद्धतीनं आहे हे यावरून दिसत आहे. सामाजिकदृष्ट्या हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. जाण्यायेण्याचा प्रश्न फार महत्त्वाचा असतात. इकडे वास्तविक बोत्राड असेल किंवा बाकीचे जी गावं असेल, फार दयनीय अवस्था आहे. म्हणजे स्वातंत्र्य मिळून जर आपली जर अशी जर अवस्था जर असेल तर यासारखं दुर्दैव म्हणता येणार नाही. पहा रस्ता पहा आपण, म्हणजे लोकांना सुविधा देण्याइतपत जर आपली जर कॅपॅसिटी जर नसेल तर आपण कोणत्या युगामध्ये वावरतोय हा मला देखील प्रश्न पडतोय. पहा हा रस्ता पाणंद रस्ता आहे. ग्रामपंचायतीला म्हणजे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा रस्ता मागे एकदा झालेला होता. यावरती बऱ्याच वेळा निधी देखील टाकलेले आहेत आणि हे असे जर रस्ते जर असतील तर काय म्हणायचं आहे. पहा हा रस्ता, माणसांना येण्या जाण्यासाठी देखील कुचंबणा होत आहे.
हा दत्त मंदिर येथील मागील रस्ता आहे. असे बरेच रस्ते आहेत की सर्वसामान्यांना हा गाळ तुडवून जावं लागतं आहे. काय म्हणायचं आहे? पहा, पाणंद रस्ता आणि गावचे जे रस्ते आहेत, म्हणजे जे काही जुन्या पांद्या असतील किंवा काय असतील, मी राजकारणामध्ये घुसणार नाही, परंतु ते केव्हा होणार आहेत मग, हा देखील एक प्रश्न आहे. हे असे जर रस्ते जर असतील तर जाण्यायेण्याचेच वांधे आहेत असं मला वाटतं आहे. किती भयानक आहे. भारत हा विकसित देश आहे असं एकीकडे जर म्हटलं आणि एकीकडे जर खेडेगावांची जर अशी जर अवस्था जर असेल, हां पहा, तहसीलदार असतील, बाकीचे जे प्रशासन असेल, यांनी या गोष्टीकडं लक्ष देण्याची नितांत गरज आहे. मी माझ्यासाठी नाही म्हणत आहे, परंतु गावचा जो विकास असतो तो ह्यावरूनच आपल्याला दिसला जातो की गावचा विकास कशा पद्धतीने होतो आहे. आणि आपण जर हे जर करणार नसाल, प्रशासन किती लक्ष देत आहे यावरून लक्षात येईल. सर्वसामान्यांना काही नको आहे, अन्न, वस्त्र, पाणी, निवारा, तसेच दळणवळणाचे जे रस्ते आहेत हेच हवं आहे ना. परंतु हे जर मिळणार नसेल, आता ह्या ठिकाणी पहा, हा वीज वितरणचा पोल आहे. महावितरणचं इतकं दुर्लक्ष असतं की ह्यावरती वेल देखील चढलेले आहेत. काय म्हणायचं यांना? हे प्रशासन जर असं जर चालणार असेल, असलं कुठं प्रशासन असतं का? दयनीय अवस्था आहे अक्षरशः. म्हणजे मी जातोय म्हणून नाही, परंतु इथून जनावरं देखील जातात आहे, बाकीच्या गोष्टी, बाकीचे लोकं देखील जातात आहे, परंतु बोलणारं कोणी नसल्यामुळे किंवा बोलतच नाही आहेत. ठीक आहे, हा रस्ता नका करू, परंतु लोकांना जे जुन्या ज्या पांद्या असतील किंवा काय असतील त्या तरी वेळेत लवकरात लवकर होणं हे गरजेचं आहे, अशीच आपल्याकडून अपेक्षा आहे. प्रशासनाने यावरती दखल घ्यावी असंच मी सांगू शकतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.